मतगर्दी करतात, मत डुबकी घेतात, लोक चिरडले जातात, लोकांची प्रेतं बनतात, लोक रडतात, भेकतात, लोक शांत होतात. पाच वर्ष सरतात, बारा वर्ष सरतात, परत परत मतगर्दी करतात, मतं डुबकी घेतात, लोक चिरडले जातात, लोकांची प्रेतं बनतात, लोक रडतात, भेकतात, लोक शांत होतात. परत मतं मनोरे रचतात, मतं जल्लोष करतात, लोक कोसळून पडतात, लोक घायाळ होतात, लोक रडतात, भेकतात, लोक शांत होतात. पाच वर्ष सरतात, बारा महिने सरतात, परत परत मतं मनोरे रचतात, मतं जल्लोष करतात, लोक कोसळून पडतात, लोक घायाळ होतात, लोक रडतात, भेकतात, लोक शांत होतात. परत मतं रक्त सांडतात, लोक शांत राहतात, लोक भक्त असतात, लोक मतं बनतात, मतं आंधळी होतात, लोक ठेचा खातात, मतं रक्त सांडतात, लोक शांत राहतात. परत परत. कवी atul kulkarni.